नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर आज बनवूया तोंडात टाकताच विरघळणारे besan modak. चला तर रेसिपी सुरू करूया. आपल्या चॅनलवर रवा मोदक, तळणीचे मोदक असे मोदकचे भरपूर व्हिडिओज आहेत. मोदकच्या व्हिडिओची प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते पण व्हिडिओ नक्की बघा. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये चार टेबलस्पून तूप टाकायचं. तूप छान गरम झाल्यानंतर एक कप बेसन टाकायचं. बेसन कपामध्ये हलकं दाबून भरायचं, खूप पोकळ पोकळ नाही भरायचं. बेसन स्लो गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असा हलका कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता बेसन तुम्हाला खूप ड्राय दिसत असेल, पण जसजसं बेसन भाजल्या जाणार तसतसं त्याला तूप सुटेल. स्लो गॅसवरच छान अशा पद्धतीने बेसन भाजून घ्यायचं. बघू शकता किती छान रंग पण आलेला आहे आणि छान भाजून पण झालेला आहे. बेसन छान भाजल्या गेलं तर घरभर छान असा खमंग सुगंध दरवळतो. एक कप बेसनसाठी एक कप साखर टाकायची. साखर छान अशी मिक्स करून घ्यायची. एक कप दूध टाकायचं. माझ्याकडून एकाच वेळेस पूर्ण दूध पडलं, पण अर्ध अर्ध करून दूध टाकायचं. गाठा गुठळ्या बनत नाहीत आणि फोडायलाही मदत होते. एकाच वेळेस पूर्ण दूध टाकलं तर गाठा गुठळ्या बनतात आणि अशा फोडायला खूप वेळ लागतो. चमच्याच्या सहाय्याने सगळ्या गाठा फोडून घ्यायच्या. छान असं एकत्र करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी स्लोच ठेवायचा आणि सतत अशा पद्धतीने मिक्स करून आटून घ्यायचं आहे आपल्याला हे. केशर भिजवलेलं दूध टाकायचं. दुधामध्ये दहा ते बारा केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या. मिक्स करून घ्यायचं. अर्धा चम्मच विलायची पावडर टाकायची. छान एकत्र करून घ्यायचं. अर्धा कप मिल्क पावडर टाकायची. छान हे मिक्स करून घ्यायचं. इथपर्यंत व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. मिश्रण छान घट्ट झालं. एक ते दोन मिनिट परत शिजवून घ्यायचं. गॅस बंद करायचा. मिश्रण छान असं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिश्रण आणि घट्ट होते. मिश्रण थंड होते तोपर्यंत स्टफिंग बनवून घेऊया. आठ काजू, आठ पिस्ता आणि आठ बदाम घेतलेले आहेत. हलके गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे. खूप जास्त नाही भाजायचे, रंग वगैरे चेंज नाही होऊ द्यायचा. हलके थंड झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरवर पण हलके बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीची पावडर बनवून घ्यायची. खूप बारीक पण नाही आणि खूपच जाडी पण नाही. बाउलमध्ये काढून घ्यायची. तीन चम्मच डेसिकेटेड कोकोनट टाकायचं. पाव चम्मच विलायची पावडर टाकायची. एक चम्मच कंडेन्स मिल्क टाकायचं. छान हे मिक्स करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं. चम्मचनी काही व्यवस्थित मिक्स होत नव्हतं, हाताने छान मिक्स होत आहे. अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा. या पूर्ण मिश्रणाचे अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवून ठेवायचे. मिश्रण हलकं थंड झालं, बघू शकता आधीपेक्षा किती घट्ट झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं.
मिश्रण छान थंड झालं, आधीपेक्षा बघू शकता तुम्ही घट्ट पण झालेला आहे. बनवून ठेवलेली फिलिंग घेतली. गार्निशिंगसाठी पिस्त्याचे आणि बदामचे स्लाइस करून घेतले. मोदकच्या साच्याला हलकं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. एक एक पिस्ता आणि बदामचे काप ठेवायचे. मोदकचं मिश्रण साच्यामध्ये भरायचं. मिश्रण साच्यामध्ये दाबून भरायचं. मिश्रण साच्यामध्ये दाबून भरलं तर शेप छान येतो मोदकला. अशा पद्धतीने छोटासा फिलिंगचा गोळा ठेवायचा. साचा बंद करायचा. एक्स्ट्रा असलेलं मिश्रण काढून घ्यायचं. साच्यामधून हळूच अशा पद्धतीने मोदक बाहेर काढायचा. बघू शकता किती सुंदर, किती छान मोदक झालेला आहे आपला आणि बनवायलाही खूप सोपी रेसिपी आहे. बघू शकता किती छान दिसतायत, अगदी माव्यासारखी टेस्ट लागते या मोदकची. तुम्ही याआधी कधी बेसनचे मोदक बनवले नसाल तर यावर्षी गणपती बाप्पांसाठी अशा पद्धतीने मोदक नक्की बनवा आणि कसे झाले हे कमेंट करून नक्की सांगा. साच्यामध्ये थोडं थोडं मिश्रण ठेवून घ्यायचं. अशा पद्धतीने दाबून भरायचं. मध्ये थोडासा गड्डा ठेवायचा. फिलिंग भरण्यासाठी थोडीशी जागा ठेवायची. थोडीशी फिलिंग घेऊन अशा पद्धतीने साच्यामध्ये भरायची. परत थोडंसं बेसनचं मिश्रण घ्यायचं, हलकं प्रेस करून भरायचं. अशा पद्धतीने मोदक भरून घ्यायचा. एक्स्ट्रा असलेलं मिश्रण काढून घ्यायचं. हळूच मोदक काढून घ्यायचा आणि अशाच पद्धतीने बाकी मिश्रणाचे पण मोदक बनवून घ्यायचे. आपल्या चॅनलवरच्या बेसनच्या लाडूचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा आणि फराळाच्या व्हिडिओची प्लेलिस्ट पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते पण व्हिडिओज नक्की बघा. आणि आजचा खूप टेस्टी मोदकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा.